रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon तालुका kadegaon येथील उमेश माळी याने विविध मागण्यांसाठी पोलिसांविरोधात आमरण उपोषण सुरू केले. पोलीस मात्र या उपोषणाकडे अक्षम्य दुर्लक्ष करीत आहेत. kadegaon शहरातील वाढती गुन्हेगारी, पोलीस स्टेशन तक्रारी न घेणे तसेच खोट्या तक्रारी घेणे अशा विविध मागण्यांसाठी उमेश माळी याने आमरण उपोषण व आत्मदहनाचा निर्णय घेऊन प्रशासनाला इशारा दिलाय. उपोषणादरम्यान माझ्या जीवाला किंवा माझ्या कुटुंबियाला काही धोका निर्माण झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार असणार असल्याचे उमेश माळी यांनी सांगितले. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. काय म्हणाले ते पाहूयात.
मी उमेश शिवाजी माळी, मुक्काम पोस्ट kadegaon, तालुका kadegaon, जिल्हा SANGLI. काल दिनांक 7 एप्रिल 2025 पासून मी kadegaon येथे तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण व आत्मदहनासाठी बसलेलो आहे. काल पूर्ण एक दिवस होऊन गेला उपोषणाचा पहिला दिवस, परंतु प्रशासनातून कोणीही भेटण्यास आलेले नाही. तसेच माझी कोणत्याही प्रकारच्या चौकशी केलेली नाही. 4 वाजल्यापासून पहाटेच्या इथं कोणताही पोलीस संरक्षणासाठी उपस्थित नाही. प्रशासनाला माझ्या जीवाशी काही देणं घेणं नाही आणि मी इथं उपोषणाला बसलेलं असल्याचा गैरफायदा घेऊन माझे उपोषण मोडीत काढण्यासाठी मला पोलिसांच्याकडून असं समजतंय की मी माझे उपोषण पाठीमागे घ्यावे म्हणून माझ्यावरती, माझ्या वडिलांच्या वरती हद्दपारी तसेच ॲट्रॉसिटीसारखे गंभीर खोटे गुन्हे दाखल करून माझे हे उपोषण हाणून पाडण्याचा प्रयत्न आहे. तरी माझी सर्वांना ही विनंती आहे की जे पोलिसांनी चॅलेंज घेतलेलं आहे की माझे उपोषण मोडून काढण्यासाठी हद्दपारी माझ्या व माझ्या वडिलांच्या बद्दल किंवा जो ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा आहे तो माझ्या व माझ्या वडिलांच्या बद्दल दाखल करण्याचे जे पोलिसांनी चॅलेंज घेतलं आहे ते ते करतील. आणि त्यासाठी मी सर्वांना अगोदरच सूचित करू इच्छितो, जे काही असा अनुचित प्रकार घडला त्यास सर्वस्वी जबाबदार संग्राम शेवाळे हेच राहतील. तसेच माझ्या किंवा माझ्या कुटुंबियांच्या जीवितास त्यांच्यामुळे धोका निर्माण झाला आहे तर त्या माझ्या किंवा माझ्या कुटुंबियास कोणाचे काही बरे वाईट झाले तर त्या सर्वस्वी जबाबदार संग्राम शेवाळे हेच राहतील व त्यांचे गुंड.
Bureau report, 7 Star News.